2 दिवसांपासून सतत पडत असलेल्या पावसामुळे खालापूर पातळगंगा नदीला मोठा पूर आला असून या नदीवरील खालापूर सावरोली गावाला जोडणाऱ्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत आहे. त्यामुळे येथून येणारे जाणारे नोकरदार वर्ग यांना पुढे कामावर जाण्यास मोठी अडचण निर्माण झाली आहे. तरी देखील काही लोक आपल्या जीवाची पर्वा न करता पुलावरून जाऊन आपले जीव धोक्यात टाकून नदीपलीकडे जात असल्याचे पाहायला मिळत आहे. पातळगंगा नदीला आलेल्या या पुरामुळे पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तसेच येथील लोकांना पूल ओलांडून न देण्यासाठी तेथे पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन कोणीही उपलब्ध झालेले नसून नोकरवर्ग तसेच मालवाहतूक करणाऱ्या गाड्या आपल्या जीवाची पर्वा न करता पूल ओलांडून जात आहेत. पाण्याच्या या भयान प्रवाहात जर कोणी सापडला तर मोठा अनर्थ होऊ शकतो. तरी प्रशासनाने या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून लवकरात लवकर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आली तर पुढील धोकादायक घटनेला आळा बसेल अशी मागणी जागरूक नागरिकांकडून होताना दिसत आहे.
सावरोली ब्रिज पाताळगंगा या नदीवर मी उपस्थित आहे आणि आजची परिस्थिती ही खूपच गंभीर असल्यामुळे हा रात्रभर मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे या पाण्याची पातळी ब्रिजवरून वाढलेली आहे. त्यामुळं मी मित्रपरिवार, नोकरवर्ग व गावकऱ्यांना सतर्क राहण्याचा इशारा देतो, कारण की त्यांनी कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता आपापली आपण योग्य तो मार्ग निवडून योग्य त्या ठिकाणी होऊन आपला परिवार करावी.
सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.